हिंजवडी येथे राहणाऱ्या एका महीलेस आरोपींनी मोबाईलवर कॉल करून फेडेक्स इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिसेस मधून बोलत असल्याचे सांगून फिर्यादीच्या नावाचे मुंबई येथून इराणला पाठविलेले parcel FedEx international courier service येथे मुंबई कस्टम डिपार्टमेंटचे अधिकारी यांनी पकडले आहे. त्यामध्ये ड्रग्ज, अंमली पदार्थ, 5 क्रेडिट कार्ड, 1 लॅपटॉप व 5 एक्सपायर्ड इराणी पासपोर्ट असून सदर पार्सलसाठी फिर्यादीचे आधार कार्ड वापरले असल्याचे सांगितले. त्यावेळी फिर्यादी यांनी घाबरून कोणतेही पार्सल पाठविले नसल्याचे सांगितले. त्यावेळी समोरील मोबाईल धारकाने तुम्ही तक्रार करू शकता, बँक खात्यामध्ये एकूण 24,99,998 रुपये भरण्यास भाग पाडून सदर महिलेची फसवणूक केल्याबाबत सदर महिलेने हिंजवडी पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा रजिस्टर नंबर 882/2024, भारतीय न्याय संहिता 2023 कलम 336/3, 340(2), 318(2), 316(2) सह माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कलम 66D प्रमाणे गुन्हा दाखल आहे. जळगाव व सुरत येथे जाऊन आरोपी स्वरूप खांबेकर याचा साथीदार पुष्कर पाखले या जळगाव येथून तर मोनिक रंगोलिया सुरत, कौशिक बोरड चिकुवाडी बँकेच्या अकाउंटला 2 कोटीपेक्षा जास्त ट्रान्झॅक्शन झाल्याचे निष्पन्न झाले असून त्या बँक अकाउंट विरुद्ध भारतभरातून 68 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. रोहन सोनाणे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.